आपले गाव आपला विकास या म्हणीला सार्थ करण्यासाठी पर्यावरण दिनाचे औचित्य साधून प्रत्येक दिवशी एक तास गावाच्या विकासासाठी कार्य करून गाव सुंदर बनविण्याचा ध्यास उमरी मंदिर गावकऱ्यांनी घेतला आहे. गावातील बंगाली काट्या गाव परिसर स्वच्छ करून गावामध्ये वृक्ष लागवड व त्यांचे संवर्धन करण्यात येत आहे. गावागावामध्ये बंगाली काटेरी झाडांमुळे रस्त्याने चालणे सुद्धा कठीण होत आहे. उमरी गावकऱ्यांसारखे असाच उपक्रम गावातील लोकांनी राबविला तर बंगाली काट्यांचा नायनाट आणि गाव परिसरामध्ये वृक्ष लागवड व त्यांचे संगोपन केल्यास निसर्गावर समतोल राखण्याकरिता थोडाफार हातभार होईल. हा उपक्रम राबविण्याकरिता गावातील तरुण मंडळी कल्पेश कोळंबकर, रामेश्वर फलके, प्रवीण कोळंबकर, अभिषेक फलके, प्रवीण काळे, रवी डवंगे, मुकुंद कोळंबकर, आकाश काळे, गोलू माहुलकर, राजू लायबर, योगेश पोटे, गोपाल हरमकर, धर्मराज कोळंबकर, अनिकेत कळमकर, पंकज पाठक, हर्षल खारोळे यासारखे अनेक गावकरी स्वच्छ व सुंदर बनविण्याकरिता हातभार लावत आहे. या उपक्रमामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
त्या गावामध्ये आणि गावातील मुख्य रस्त्यावर आणि शेतीच्या बांधावर सुद्धा बंगाली काटा खूप मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहे. त्यामुळे रस्त्याच्या दुतर्फा जाण्यास अडचणी होत आहे आणि ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण रात्रीच्या प्रमाणात जास्त वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही बंगाली काट्यामुक्त अभियान हे 1 मे ते 15 जूनपर्यंत राबवत आहोत आणि बंगाली काट्या तोडून तिथे वृक्षारोपण आणि वृक्षसंवर्धन अभियानसुद्धा आम्ही 15 जून ते 15 ऑगस्टपर्यंत राबवण्याचे ठरवलेले आहे. आणि यामध्ये गावातील सर्व तरुण मंडळी सक्रियरित्या काम करत आहे. तरी मी शासनाला विनंती करतो की याकडे शासनानं लक्ष दिलं पाहिजे आणि प्रत्येक गावात असे अभियान राबवले पाहिजे. शासनानं, ग्रामपंचायतनं सुद्धा यामध्ये सक्रिय भूमिका घ्यायला पाहिजे आणि गाव सुंदर आणि स्वच्छ करायचं असेल आणि भविष्यात आपलं जीवन उज्ज्वल करायचं असेल तर गाव हे सुंदर करणं भाग आहे. त्यासाठी काटामुक्त अभियान आणि वृक्षसंवर्धन अभियान असे अभियान राबवणं आज गरजेचे आहे. धन्यवाद.
अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, Daryapur.